च्या दीर्घ सुट्टीला जात आहोत आणि भरपूर मजा करा, आनंदाची ठिकाणं शोधा. मी तुम्हाला सांगितलं आहे की आपल्या परिवारातच खूप सारे आनंदाची ठिकाणं लपलेले आहेत. आजी, आजोबा, शेजारी, वेगवेगळे डोंगर, मंदिरं, नद्या, झाडे, या प्रत्येक ठिकाणी आनंदाची ठिकाणं लपलेले आहेत. तर त्या आनंदाच्या ठिकाणांना भेटा आणि मजा करा. आता आपण सुट्टीला जाणार आहोत. ओके, चला. पूनम काही बोलच ना बाबा, रुसल्या हो. ओके, कोणाच्या गावाला जाणार आहोत?
नाही, कुठं नाही, घरी.
कुठं जाणार नाही, घरीच जाणार आहे.
घरी जा.
ओके, भरपूर आंबे खा बरं आणि मजा करा.
हो.
चतुर आठवण ठेवा. चला, हा, हा, घ्या. भरपूर अभ्यास करायचा नाही, माणसं माणसं ओळखायची. जरा खा, मोठ्या व्हा. कोण्या गावाला जाणार आहोत? चला, ओके. भरपूर शेंगा व्हायचा, हळद व्हायचा, भरपूर काम करा आणि मजा करा बरं. ओके, चला. असा असा असा. पुस्तकं वाचा छानपैकी, भरपूर मजा करा.
थांब मग.
ओके, हो.
ईश्वरी.